कल्याणच्या ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर दीपोत्सव साजरा करण्यात आला. 5000 दिव्यांच्या माध्यमातून दुर्गाडी किल्ला उजळून निघाला. शिवसेना शहर शाखा आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून येथे दीपोत्सव साजरा करण्यात आला. अयोध्यामध्ये आज राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर दुर्गाडी किल्ल्यावर हा दीपोत्सव साजरा, आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कल्याण शहरातील मोठ्या संख्येने नागरिक या दीपोत्सवात सहभागी झाले होते. भगव्या पताका आणि भगव्या झेंड्यांच्या माध्यमातून दुर्गाडी किल्ला हा भगवामय झालेला पाहायला मिळाला.
नाही, हा पूर्ण भारतामध्ये खरं तर दिवाळी साजरी होत आहे, कारण जवळजवळ 500 वर्षानंतर श्रीरामप्रभू त्यांच्या जागेवरती जी जन्माची जागा आहे त्यांची, तिथे विराजमान होत आहेत. आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं पण तेच म्हणणं होतं की तिथे राम मंदिर व्हायला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीमध्ये राम मंदिर व्हायलाच पाहिजे. त्यामुळे आता राम मंदिर होऊन तिथे रामाची स्थापना जिथे होते तो खरोखर आनंदाचा क्षण आहे, कारण एवढ्या वर्षांनी तो क्षण आपण अनुभवत आहोत. आणि पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी लोकांना आवाहन केलं होतं की आपण सर्वजण दिवाळी साजरी करा, श्रीरामांचं दिवाळी साजरी करून स्वागत करा. त्या पद्धतीने तुम्ही बघत असाल तर सर्व देश राममय झालेला आहे. म्हणजे तुम्ही कुठेही नजर टाका, रामाचे फोटो असलेले झेंडे, कार्यक्रम, हे ते सर्वच म्हणजे मोठे जोशात चालू आहे. आणि आज खरोखर आनंदाचा दिवस आहे. सकाळी जेव्हा तो दुपारी लाईव्ह कार्यक्रम बघितला तेव्हा मन भरून आलं, जी श्रीरामांची मूर्ती आहे ती बघून. त्यामुळे असा सोहळा याच्यापूर्वी कधी झाला नाही आणि याच्या पुढेही कधी होणार नाही. आणि खरोखर आज देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये दिवाळी साजरी होते.
खासदार साहेबांनी देखील अनेक विविध कार्यक्रम घेतलेले आहेत. काल एक ऐतिहासिक कार्यक्रम झाला दीपोत्सवाचा, आज पुनीत इसार यांचा रामायणाचा कार्यक्रम, काय सांगाल त्या कार्यक्रमात?
नाही, खासदारांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये कल्याण पूर्व असेल, डोंबिवली असेल, ग्रामीण असेल, आता ते खासदारच आहेत, त्यांचे संसद लीडर मोदीजी आहेत, त्यांनी आवाहन केल्यामुळे प्रत्येक खासदार जसे कार्यक्रम ठेवतात त्या पद्धतीने त्यांनी कार्यक्रम ठेवलेला. काल तर त्यांनी तो विक्रम केला, ते मला वाटतं गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याचा नोंद झालेली आहे की एवढे दिवे 1,11,111 दिव्यांचं त्यांनी श्रीरामाची आणि मंदिराची प्रतिकृती तयार केली होती. आणि बरेच दिवस झाले मंदिराची प्रतिकृतीची मिरवणूक असेल, श्रीरामाच्या याच्यावरती काही संध्या असतील, गाण्यांचा कार्यक्रम असेल, हे भरपूर प्रोग्राम ते आयोजित करत आहेत. आणि खऱ्या अर्थाने ते खासदार श्रीकांत शिंदे साहेब हे रामाचे जे स्थापनेचा आनंद आहे तो घेत आहेत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.